वेगवेगळे पुस्तकांचे धडे वाचतो आपण, धोंडा नावाची गोष्ट वाचतो आपण, ते हिंदीमध्ये आपण रहस्य नावाची कथा वाचतो. तशा खूप साऱ्या कथा त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्यांचे स्वतःची अशी मोठमोठी पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. जसं आपण आपल्या शाळेचं पुस्तक वाचतो तसं त्यांचं स्वतःचं पुस्तक प्रकाशित झाले आहे. अशा खूप सारी पुस्तकं प्रकाशित झाले आहेत आणि असे एक मोठे व्यक्तिमत्व आज आपल्या राहणार शाळेमध्ये आलेलं आहे. शाळेतला कार्यक्रम वेगळा होईलच, पण तुमच्या पहिल्यांदा सातवीच्या मुलांना त्यांनी बोलावं, तुमच्याबरोबर गप्पा माराव्या, यासाठी आज आपण त्यांना तुमच्या समोर आणलेलं आहे. आपण सर्वजण माननीय बारस्कर साहेब यांच्या टाळ्या वाजवून हार्दिक असं या ठिकाणी.
हा, एक आकाश दिसई, प्रेम, मन, अं, जमणार नाही.
तर किती पुस्तके लिहिली?
हा?
किती पुस्तके लिहिली?
अं, मी सहा कथासंग्रह लिहिले. त्याच्यानंतर दोन माझी चरित्र आहेत. अं, कल्याणचे एक मोठे हॉटेलवाले आहेत, तर त्यांच्या जीवनावर एक कथासंग्रह आहे, आ- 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 चरित्र आहे चरित्र. आणि कल्याणच्या अग्निशमन दलाचे प्रमुख आहेत, त्यांचे एक चरित्र आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे जवळजवळ चार ते पाच संपादकीय पुस्तक आहेत. मी इतर लोकांचं लिखाण एकत्र करून ती पुस्तकं करणं असं. नाही मारत कोण मुलं मारतो का? झालं ना, कळलं का तुम्हाला? मी काय काय विचारलं तर कळलं का तुम्हाला? माणूस अशा पद्धतीने वाचायचा, आपला मित्र, आपली मैत्रीण, इथून जरी तुम्ही सुरुवात केली तरी तुमच्या आयुष्यात अनेक लोक वेगवेगळ्या कारणाने येत असतात. त्या माणसांचे वेगवेगळे स्वभाव असतात, प्रत्येकाचे वागण्याची पद्धत वेगवेगळी असते. काय कोणी खूप चिडतो, कोणी खूप गोड बोलतो.